रुपये, 2001 रुपये, 2001 5 रुपये, 2006 10 रुपये, 2011 15, 2016 20 25, 2025 1 2, 2025 आले, 2026 30 रुपये, 2035 40, 2045 50, 2050 1 2, 2050 रुपये डबल एस बोला एक इकडे तर 75, 18
11.
रजिस्टर पाठव.
70 80, 1900 रुपये, 1900 रुपये 1 2, 1900 रुपये, 1901 रुपये, 1901 2 11, 1911 12, 1912 25, 1925 26, 1926 30 रुपये, 1930 रुपये 3 के 1930 रुपये झाले 3 वाजता बोल पुढं.
फोन आला, मिस कॉल पाहिला मी आता.
18.5.
18 18 50, 1850 बोला.
त्याला कमी करून द्या.
18 50, 18 50, 1850 रुपये, 51 18 51, 18 51 55 रुपये, 18 55, 18 55 56, 18 60 रुपये, 1900 1900 रुपये, 22, 9 22 23 25 रुपये, 9 26 30 रुपये, 9 31 35, 9 36 40, 9 40 41 45,
1900.
46,
9 46 50, 9 51 55 रुपये, 9 55, 9 56 60 रुपये, 9 61 65, 9 65 झाले, 9 66 70, 9 71 75, 71 रुपये 3 वरी बोला इकडं.
1800.
1800 रुपये, 1800, 1801 रुपये, 1801 2 रुपये, 18 11, 18 11, 1811, 18 40, 18 40, 18 40, 51 50, 51 60 रुपये,
25.
61,
61, 18 65 रुपये, 18 66, 18 70, 18 71, 18 75, 18 76, 18 76 80 रुपये, 18 81, 18 85, 18 86, 18 86 90 रुपये, 18 91, 18 91 95, 18 96 99, 1900 रुपये, 1900 रुपये, 1901 रुपये, 2 रुपये, 2 3 रुपये, 2 3 4 रुपये, 2 4 रुपये 3 ओबीडे बोला खाली इकडं.
1900.
2000 रुपये, 2000 आले, 2001 रुपये, 2001 झालं बोल लवकर.
फास्ट घे, फास्ट घे.
2001 रुपये, 2001, 2001 11, 2011 15 रुपये, 920 रुपये, 921 50, 950 आले, 950 1 2050 रुपये, 951 55 रुपये, 956 60 रुपये, 961 65 रुपये, 960 70, 971 75, 976 80, 2080 आले, 981 85, 986 90 रुपये, 2090, 2090 रुपये 3 KM बोला खाली इकडं.
1850.
चला बोला 18 18 50, 1850 बोल लवकर.
1920.
तुझ्या अशा बिटा देतो कोणाला फरका नाही.
1920.
1920 रुपये, 1920, 1921,
21.
51.
1951, 1951 1 2, 1952, 1999, 21 21, 21 21 1 2, 21 21 झाले, 20 22, 21 25 30 रुपये, 21 30 31, 21 31 झाले, 21 35, 21 36, 21 36 रुपये आले, 21 36 40, 21 40 झाले, 21 40 1 21 40 रुपये KM.
5-50च्या फरकाने बीट. त्यांना किती जरा केटी. 25 30. काय बसलं म्हणून काय? 1800.
तर बोले सर इकडं 1800 रुपये, 2000.
चला बोला लवकर.
डायरेक्ट स्कोप संपून झाला. कर ना ओबीटी आता 1800 2000 केले तरी.
2001 रुपये, 2001 रुपये आला.
10.
तू पाहतच बसतो कोणाचे काय कोणाचे काय.
2011, 2011 आले. 2011 12 रुपये, 2015 16, 2020 21, 2025 26, 2026 1 2, 2026 30 रुपये, 2030 31, 2035 36, 2036 झाले, 2037, 2037 40, 2041 45, 2041 रुपये 3.
कर 25 35. 41.
एवढी बोलायसाठी इकडं. चला बोलायसाठी इकडं.
हा मग उद्या दिवशी
रुपये 900, 901 रुपये, 910 रुपये, 911, 911 20 रुपये, 920 21 30 रुपये, 930 40 41, 941 1 2, 941 42, 942 आले, 1942 1 2, 942 रुपये,
10 20 30 40. आता किती वेळ थांबव?
43 कर.
43, 43 1 2, 44, 44 1 2, 1945, 1900, 1950, 1955 रुपये, 1955 आले, 1956 रुपये, 1956 रुपये आले, 956, 960 रुपये, 60 61 62 65, 59 60 69 1971, 1972, 1975, 1976, 1980, 1981, 1985, 1986 आले, 1980, 1990, 1995, 1996.
आता पळवतो का तुम्ही? मैं थोड़ा फास्ट है यार. तो टोकन तारे टोकन लगाए कि तो कांदे लगाए पेन नहीं तो एक बाबा जी के एक आदमी बुलाईली पावती.
बरोबर आहे विनोद भाऊ?
मध्ये माल नाही नाही, 97 कर.
1996 आले. 997, 2000 आले तिकडं.
एक.
2001 2 रुपये, 2011 15 रुपये, 2016 20 रुपये, 2021 25, 2026 30 रुपये, 2031 35, 2036 40, 2040 रुपये. योरी बोला तिकडं. चला बोला तिकडं.
सुंदर खावी.
1800.
मंजुला 1800 रुपये.
भाऊ, गोकुळ खालून दे रे दादा.
चला बोला 1800, 1800. हा किती
40.
हो हो, एक एक द्या तुम्ही, 40 घ्या, एक एक खेळा. काय तीन वर होत नाही, काय काय करायचं?
किती 40 करायचे? 1940, 1940, 50, 1950, 1950, 2000, 2000 रुपये, 2001 रुपये, 2001 झाला, 2002 5 रुपये, 2006 10 रुपये, 2011 15, 2016 20,
2000.
वरती चाल ना बघायला.
2025, 2025 झाले, 2025 26, 2026 झाले, 27, 2026 1 2, 2026 झाले, 2026 झाले, 2027, 2030 रुपये, 2030 31 35, 2036 40, 2040 रुपये, 2040 झाले, 2040 1 2, हा 2041, 2041 45, 2046 50,
लोकांच्या मागे हो.
51,
2051 55 रुपये, 2056 60 रुपये, 2061 65, 2065 आले, 2066 70, 2071 75, 2075 आले, बोलते का?
66, 51, 76 का
2076 80, 2081 85, 2086 90, 2090 झाले, 2090 1 2, 2091, 2091 95, 2096 99, 2099 2100 रुपये, 2101 रुपये, 2101 2, 21 2 5 रुपये, 21 6 10 रुपये, 21 11 15 रुपये, 21 16 20 रुपये, 21 21 25, 21 26 30 रुपये, 21 31 35, 21 35 1 2,
91,
21 35 झाले, 21 35, 21 35 एक दोन, 36 36 40 रुपये, 21 41, 21 41 एक दो, 21 41, 21 41 तीन.
36,
एवढी बोला.
अरे भैया 42.
हा भाई, जाऊ दे आता. चला बोला इकडे.
36,
19 25 झाले, 19 25 झाले, 19 25 26, 19 26 30 रुपये, 19 30 31, 19 31 एक दोन, 19 35, 19 36 40 रुपये, 19 40 41 45, 19 40 50, 19 51 55, 19 56 60 रुपये, 19 61 65, 19 70, 19 75, 19 80, 19 85, 19 90, 19 95, 19 99, 2001 रुपये, 2005 रुपये, 2010 रुपये, 2015, 2016, 2020 रुपये, 2020 एक दोन, 2021 25, 2026 30 रुपये, 2030 एक दो, 2031 35, 2025 36 40, 2041 रुपये तीन.
31, 41,
एवढी बोलायसाठी इकडं.
19, 50,
चल, 2000, 2000 रुपये, 2001 रुपये, हा?
10.
2010 रुपये, 2050, 2051, 2059, 2060 61, 2070, 2070 एक, 2070 एक दोन, 2070 रुपये. चल बोल, 2070 आले. बोलो डागा शेठ. 2071, 2071 72, 2072 75, 2076, 80, 2080 81, 2082 85, 2086 90, 2091 95, 2096 99, 2100 आले, 2101 रुपये, 21 2 5 रुपये, 21 6 10 रुपये, 21 21 10 आले, 2110 11, 21 11 15, 21 16 20 रुपये, 2120 रुपये KM.
एक साठी 2020 कर ओपीडी. 1900, 1900 एक दो, 1900 एक दो, एक 10 11 20 21 30 31 40 41 42 50 1951, 1951 रुपये, 52 53 60 61 70 1075 76 80 81 85 86 90 91 91 1991, 1991 रुपये केटी एक साठी.
1850.
1850, 1851, 1911, 1912, 15 16 20 21 40 41 50, 1950 एक 51 60 61 65 70 1075 76 80 81 85 86 90 91 91 1991 रुपये 3 KM एक साठी 19
1911. 40. 60, 65, 71, 76, 81, 86, 91.
25, 26, 2026, 250, 2050 रुपये एक दो, 2050 रुपये तीन पेटी.
मित्रांनो, आपण आत्ताच बघितली मका मार्केट अपडेट. बघा, बरीचशी आवक आहे. आणि निलावाची काय अपडेट आहे आपण बघितलीच आहे. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच माहितीपूर्ण निलावाच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.